एक लव्ह मॅरेज होतं, 15 वर्ष सुखाने संसार केला जातो, पण एक वेळ अशी येते की बायकोच नवऱ्याची हत्या करते. ही घटना घडली आपल्या सोलापूरमध्ये. तारीख आहे 5 डिसेंबर 2024, वार होता गुरुवार, ठिकाण आहे सोलापूर जिल्हा, वेळ आहे साधारण 12-1 वाजण्याची. 100 नंबरवरती पोलिसांना एक फोन आला आणि त्या फोनवरती बोलणारी एक महिला होती आणि तिनं सांगितलं की तिनं तिच्या पतीची हत्या केलेली आहे. आता सुरुवातीला पोलिसांना वाटलं की महिला मनोरुग्ण वगैरे असावी, पण या महिलेनं पत्त्यासह सगळी माहिती दिली आणि त्यामुळे शहानिशा करण्यासाठी पोलिसांचं पथक म्हणजे पोलिसांनी ते पथक पाठवलं आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील तांदळवाडी या भागात ही घटना घडलेली होती. आता पोलिसांचं पथक त्या ठिकाणी पोहोचलं आणि खळबळ उडालेली होते. पोलिसांनी त्या महिलेनं दिलेली माहितीवरून तिचं घर घातलेलं होतं. घरामध्ये प्रवेश करता धक्कादायक दृश्य होतं. घरामध्ये रक्तबंबाळ अवस्थेमध्ये एक व्यक्ती पडलेली होती, डोक्यातून रक्त येत होतं आणि अनेक जखमा त्याच्या अंगावरती झाल्या होत्या आणि बाजूलाच लाकडी दांडका पडलेला होता, तो रक्तानं माखलेला होता. आता हे सगळं बघितल्यानंतर अंदाज आलाच होता की या दांडक्यानं या व्यक्तीची हत्या करण्यात आलेली आहे. घरामध्ये एक महिला उपस्थित होती. पोलीस पथकानं त्या महिलेची चौकशी केली आणि तिनं आपणच फोन केल्याचं सांगितलेलं आणि हे तिनं जे सांगितलं त्यानंतर सगळेच हादरलेले होते, कारण या महिलेनं हत्या करून स्वतःच पोलिसांना माहिती दिलेली होती. आणि त्याच्यानंतर मग पोलिसांनी त्या महिलेची आणि मयत व्यक्तीची ओळख पटवली होती. नेमकं काय घडलं होतं याची सगळी माहिती समोर आलेली होती. तर त्या महिलेनं त्यांच्या महिलेचं नाव आहे प्रगती धुळप्पा हेले, वय साधारण 30 वर्षाच्या आसपासचं आहे आणि मयत व्यक्ती म्हणजे तिचा पती जो आहे त्यांचं नाव आहे धुळप्पा नंदकुमार हेले, वय साधारण 35च्या आसपासचं आहे. हे दोघंही राहणारे तांदळवाडी. आणि पोलिसांनी आता बॉडी जी आहे ती ताब्यात घेतली. त्यानंतर पत्नीला, संशयित पत्नीला ताब्यात घेतलेला आहे, पुरावे गोळा केलेले आहेत आणि पंचनामा करून बॉडी जी आहे ती पोस्टमार्टमला सोलापूरच्या जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवलेली आहे आणि या गुन्ह्याची नोंद करण्यात आली. तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे, पोलीस नाईक आसिफ शेख यांनी घटनास्थळी सगळा पंचनामा वगैरे केलेला आहे. आणि त्यानंतर संशयिताची पत्नी जी आहे हिच्याकडे जेव्हा विचारपूस केली की हे नक्की तिनं का केलं होतं, तर साधारण 15 वर्षापूर्वी यांचं लग्न झालं होतं. त्यावेळी धुळप्पा जो आहे तो एक 20-22 वर्षाचा होता आणि तो चालकाचं काम करत होता. त्याची ओळख प्रगती नावाच्या तरुणीबरोबर झाली होती. ही तरुणी साधारण 17-18 वर्षाची होते. या दोघांच्या मधली ओळख जी आहे ती जास्त वाढली, बोलाचाली वाढली आणि यांचं प्रेम प्रकरण चालू झालं होतं. आता काही काळानं दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि 2012-13च्या सुमारास याचं प्रगतीबरोबर ती लग्न झालेलं होतं. लव्ह झालं, त्यानंतर लव्ह मॅरेज झालं. आता दोघांनी तांदूळवाडी या ठिकाणी यांचा संसार सुरू केला. आता यांच्या घरामध्ये त्या पतीची आई जी आहे म्हणजे यांच्या सासूबाई ज्या आहेत सोनाबाई, यासुद्धा राहत होत्या. पती ट्रान्सपोर्टमध्ये काम करत होता, आई आणि पत्नी घर सांभाळत होत्या. सगळं काही सुरळीत सुरू होतं आणि लग्नाला काही वर्ष उलटली होती. पुढे यांना 2 मुली झाल्या होत्या, एक इशू 7 वर्षाची आणि दुसरी प्राची 12 वर्षाची. सोन्यासारखी मुलं होती, मनासारखा जोडीदार होता, गोकुळासारखा संसार होता. पण याच संसाराला नियतीची नजर लागली. काही काळापूर्वी एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. धुळप्पा यांचा अपघात झालेला होता आणि अपघातामध्ये त्यांना अपंगत्व आलं होतं. घरची परिस्थिती बिकट झालेली होती आणि दवाखाना वगैरे चालू झालेला होता. आर्थिक चणचण भासायला लागली, त्याच्यामुळे वादही वाढायला लागले होते. आता 15 वर्षापूर्वी लव्ह मॅरेज केलेल्या पती पत्नीमधला वाद जो आहे तो विकोपाला चाललेला होता. घटनेच्या दिवशी म्हणजे 5 डिसेंबर 2024 रोजी गुरुवारी धुळप्पा यांची आई जी आहे ते आणि त्यांची मुलं सकाळीच कुंभारी या ठिकाणी नातेवाईकांच्या लग्नाला गेलेले होते आणि इकडं पती पत्नी जे आहे ते मात्र सकाळपासून एकमेकांशी भांडत होते. आता यावेळेस दोघांचं वाद मिटणारे घरामध्ये तसं कोणीच नव्हतं, मोठं माणूस कोणी नव्हतं, त्याच्यामध्येच वाद वाढत चाललेला होता. आता या वादाला पतीही कंटाळला होता, पत्नीही कंटाळलेली होती. सकाळपासून यांच्यामध्ये वाद चाललेला होता आणि पाठीमागं अनेक वेळा अशा पद्धतीची किटकिट होत होती. दुपारी 12 वाजायचा सुमार झाला होता. वाद जो आहे तो जास्तच वाढला होता. पती अपंग, त्याच्यात आर्थिक चणचण आणि त्याच्यामध्ये हे वाद आणि या शाब्दिक लढाई जी चाललेली होती ती लढाई आता हातघाईला आली होती आणि एकमेकांना यांनी मारायला सुरुवात केली. रागाच्या भरामध्ये हे सगळं चालू होतं आणि वाद आता इतका टोकाला गेला होता. बाजूला पडलेला लाकडी दांडा होता, तो दांडा त्या पत्नीनं उचलला आणि पतीला मारहाण करायला सुरुवात केली आणि तिच्या मनात तो इतका राग भरलेला होता, तिनं पुढचा मागचा काही विचार केला नाही आणि बेदम मारहाण त्या दांडक्यानं पतीवरती केलेली आहे. आणि त्यानंतर तो घाव जो आहे तो पतीच्या वर्मी लागला आणि तो रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेला आहे. त्यानंतर पत्नी शांत झाली. तिच्यासमोर पती रक्ताच्या थारोळ्यात तडफडत होता. त्यानंतर तिनं 100 नंबरवरती कॉल करून आपण पतीची हत्या केल्याची माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी आले आणि त्यानंतर पती तोपर्यंत मृत झालेला होता, पत्नी बाजूला बसलेली होती आणि या हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला, पत्नीला अटक करण्यात आली. अशा पद्धतीची माहिती समोर आलेली आहे आणि आता अजून तपास चालला आहे, याच्यामध्ये आता काही नवीन वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. <clears throat> पण या सगळ्यामधून धडा काय मिळतो? कोणत्या पतीला किंवा कोणत्या पत्नीला असं वाटतं का की आपला संसार मोडावा, आपली मुलं बाळं उघड्यावरती पडावी? कोणालाच वाटत नाही. पण अशा पद्धतीच्या दुर्दैवी घटना घडतात. आता या घटनेच्या मागं अपंगत्व किंवा आर्थिक अडचण वगैरे अशा बाबी समोर येतात. पण एवढंच कारण होतं का किंवा इतर काही विषय होते का, हे सगळं आता तपासाअंती समोर येईलच. फक्त प्रथमदर्शनी जे समोर आलं आहे ती माहिती आपल्यासमोर मांडलेली आहे. पण आपल्या काही सूचना असतील किंवा तुम्हाला काय वाटत असेल तर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी कमेंटमध्ये जरूर कळवा. पण या सगळ्यामध्ये आता या आपण यातनं धडा काय घेतला पाहिजे किंवा अशा घटना घडू नयेत, कारण अडचणी येणं, प्रॉब्लेम येणं हे काही सांगता येत नाही, पण ते आल्यानंतर त्याच्यावरती उपाय काय केला पाहिजे हे आपण अगोदरच ठरवलं पाहिजे. उदाहरणार्थ आता समजा आपला एखादा माणूस नोकरीला लागला, कामाला लागला, तर त्याचा पहिला पगार जो असतो त्या पहिल्या पगाराच्या पहिल्या दिवसापासून त्यानं पैशाची बचत करायला सुरुवात करायची आहे. आणि एवढी बचत करून ठेवायची की किमान एक वर्ष काम न करतासुद्धा आपलं घर, संसार, आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीनं जगता येईल एवढे पैसे तरी त्याचे त्या बँकेमध्ये शिलकीमध्ये असले पाहिजेत. ते त्या ठिकाणी पाठीमागं बचत पडली पाहिजे, एवढी बचत त्याची असली पाहिजे. दुसरी गोष्ट, स्वतःचा टर्म इन्शुरन्स त्याचा असला पाहिजे, म्हणजे उद्या जर समजा एखादी व्यक्ती अचानकपणे गेली तर मागच्या लोकांची बरबादी होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, परिवाराचा हेल्थ इन्शुरन्स असला पाहिजे की जर समजा कोणी आजारी पडलं तर दवाखान्यामुळे जो येणारा खर्च आहे तो खर्च होणार नाही आणि त्याचबरोबर ती त्यानंतरचा जो खर्च असतो तो सुद्धा खर्च त्याच्यातनं कव्हर होऊन जाईल. तर अशा पद्धतीचा हेल्थ इन्शुरन्स असला पाहिजे, कारण कोणतीही संकटं, कोणत्याही अडचणी सांगून येत नाहीत. आणि ह्या जर गोष्टी आपण केल्या म्हणजे एकतर पहिल्यापासून पगारातनं थोडा का होईना वाटा पण तो बाजूला काढत राहिलो, काढत राहिलो, किंवा SIP वगैरे असेल, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत, तर ह्याच्यामध्ये काही इन्व्हेस्टमेंट होत राहिली, अशा अशा पद्धतीने करत राहिलं, थोडा पैसा वाचत राहिला, त्यानंतर हेल्थ इन्शुरन्स आले, टर्म इन्शुरन्स आले, या सगळ्या गोष्टी जर केल्या तर मला वाटतं की अशा पद्धती समजा कोणी अपंग झालं, कोणाचा ॲक्सिडेंट झाला किंवा आणखी काय झालं तरी त्याचा दबाव किंवा त्याच्यामुळे त्याचा संसार विस्कळीत होणार नाही. परत एकदा सांगतो, अडचणी सांगून येत नाहीत आणि पण अडचणी येऊ शकतात याचा विचार करून आपण कामाला सुरुवात केली पाहिजे. आता याच्यावरती पुढची कायदेशीर कारवाई सुरू आहे. तुम्ही समजा या भागातील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची अधिक वेगळी माहिती असेल तर ती सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.